प्रयत्न करतोय, कारण आपला हिंदू धर्म आहे. दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत आपण सगळे भगवी शाल आपण घातली पाहिजे, बरोबर ना? हिंदू राष्ट्र म्हणून घोषित होणार आहे आणि त्याचा अभिमान ठेवू. जिथे जिथे धर्माला काय प्रॉब्लेम येईल तिथे आपण भजनी बुवा आणि बुवा उभं राहायचंय. यावेळेस शंभर टक्के मी सांगते ना की आपलं सरकार म्हणजे सगळे मराठी आमदार खासदार सगळे आहेत, बरोबर ना? यावेळेस तुम्ही मुंबईवाल्यांनी जोर करा, हा बरोबर ना? त्याच्यासाठी युनिटी पाहिजे ना. पण आपण लोक एकामेकाचे आपण नाक मोडतो, बरोबर ना? किसी भी पेड़ के कटने का किस्सा न होता, किसी भी पेड़ के कटने का किस्सा न होता अगर कुल्हाड़ी के पीछे लकड़े का हिस्सा न होता बुवा, बरोबर ना? त्यामुळे आपण आपली कलयुग है, इस दुनिया में झूठ इसलिए बिक जाता है क्योंकि सच को खरीदने की सबकी औकात नहीं होती है, बरोबर ना? म्हणून आपण आपण हिंदू धर्माचं काय केलं महाराणी असू दे, जाऊ दे ना. हिंदू धर्माचे हे सारे सण, बरोबर, दत्त जयंती हे आपले सगळे सण आहेत. रामनवमी, दत्त जयंती, गोपाळकाला. हिंदू धर्माचे हे सारे सण हो साजरे हो आनंद. हिंदू धर्माचे सारे सण, गुढी उभारू मांगल्याची, गुढी उभारू मांगल्याची, नववर्षाच्या स्वागताची. अक्षय तृतीया विजयादशमी करू सुरुवात शुभ कार्याची. शुभ मुहूर्त हे आहेत साडेतीन, शुभ मुहूर्त हे साडेतीन मुहूर्त आहेत, लक्षात ठेवा. विजयादशमी, गुढीपाडवा, दसरा आणि बलिप्रतिपदा अर्धा मुहूर्त, असे साडेतीन मुहूर्त आहेत. या मुहूर्ताला मुहूर्त शोधण्याची गरज नाही या दिवशी, म्हणून म्हणतो बघा, शुभ मुहूर्त हे आहेत साडेतीन, शुभ मुहूर्त हे आहेत साडेतीन, हो करू साजरे हो.
किती सणांनी सजला श्रावण, नागदेवतेचे करिता पूजन. आनंदाला येई उधाण, गणरायाच्या आगमनान. हो बाप्पाच्या चरणाशी लीन, हो बाप्पाच्या चरणाशी लीन, हो. हळदी कुंकू महिला करती सण भाग्याचा मकर संक्रांती. जन्मोजन्मी पतीची सेवा घेई वचन वट सावित्री. वट सावित्री करताना पूजा बाई बायको आपली का की जन्मोजन्मी सात जन्म आपणा घेऊन नवरो मिळाचो म्हणून पूजा करतो. पण आता कलियुग आहे, जर नवरो दारुडो व्यसनी असलो तर कुठली बाई अशी म्हणणार नाही. गावच्या ठिकाणी बरं पडतं का, ही इथे तरी संपूर्ण ही झाडी दिसतायत. गावच्या ठिकाणी वडबीड मोठे असतात, सगळ्या बायका त्या वडाभोवताली फेऱ्या मिळ घालतात. परंतु मुंबईसारख्या ठिकाणी ही वडाची झाडं बिडं कुठे दिसत नाही, बरोबर ना? मग ती जी बायको कामाक जातात ज्या नवऱ्याची, ती येताना ते वडाचे फांदी बिंदी दादरला विकूक असतात बघा, एवढी एवढी फांदी ती अगोदरच्या दिवशी संध्याकाळी ती घेऊन येतात की त्या तो उद्या सकाळी वडाची पूजा करूची आहे. आणि ती जरा टवटवीत राहावा राहावा म्हणून ती फ्रीजरमध्ये टाकतात. फ्रीजर आणि सकाळी करू म्हणजे पूजा करू गेले तर घोताट असतं आपलं सकाळी. परत ते का सगळं झाडून झुडून
ए मरगत, बाबाच्या नावाने काय तरी लाव. अरे तू असा काय यार?
काय झालं संजय,
अरे मरगत, ए मरगत
शब्द उच्चारत नाही.
मानव. अरे अरे बाबा यार, वडाच्या नावाने लाव पैसे बाबा.
जाऊ दे हो, काय नाही विषय.
दे, हा दे. मरगत आहे.
तो माणूस दुसऱ्यांच्या खिशातले पैसे काढून माका देऊ लावता, आई शपथ. खरं खरं आता ही साधी गोष्ट नाही. बर बरोबर.
आई बाबा तो.
आई बाबाच म्हटलं
आईला वाजली दिली, वडिलांना वाजली नाही.
कैलासवासी श्री तुकाराम नारायण मरगज, भारी येतो तुम्ही खरं, मरगज मामा यांच्या स्मरणार्थ रोशन तुकाराम मरगज यांच्याकडून हे दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळाच्या वतीने स्वागत करतोय आणि मरगज मामांच्या मृतात्म्याला चिरशांती लाभू दे ईश्वर चरणी प्रार्थना करतोय. खरं आहे ते, आपले आई वडील आपल्यासाठी किती काबाड कष्ट काढतात, बरोबर ना? तुम्ही आईच्या नावाने पैसे दिले, आई वडील म्हातारपणापर्यंत जिवंत असणं हे सुद्धा नशिबाचे भाग आहेत, ते प्रत्येकाच्या नशिबात येत नाही. म्हणून आपल्या आई वडिलांची सेवा मरेपर्यंत करावी, बरोबर ना?
पहिले करावं.
मेल्यानंतर जिलेबी वगैरे वाटून काय एक फायदा नाही, लक्षात घ्या, बरोबर ना?
लाडू बिडू काय नाही म्हणा.
म्हणून आई जिवंत असेपर्यंत तिच्या डोळ्यात अश्रू यायला द्यायचे नाही. आई आपले आपले आई वडील गेल्यानंतर आपल्या आई वडिलांची आपल्याला किंमत कळते. म्हणून एक आईसाठी गाणं म्हणतोय.